नमस्कार, मी जगजीत सिंग नरेंद्र सिंग चव्हाण उर्फ आचल किन्नर. गेल्या 13 वर्षापासून LGBT कम्युनिटीसाठी तसेच किन्नर समुदायासाठी जी संस्था काम करत आहे समर्पण म्हणून, त्याची प्रकल्प संचालिका. येत्या विधानसभाचे जे मतदान आहे त्याच्यासाठी मी फक्त तृतीयपंथी समाजच नव्हे तर सर्व LGBT community आणि संपूर्ण मेल आणि फिमेल जेवढा समुदाय आहे त्यांना एक आवाहन करू इच्छिते की जे आता हे विधानसभेचे जे मतदान येत आहे त्याच्यामध्ये आमचं जे वोटिंग आहे त्याचं एक खूप बहुमूल्य भाग होणार आहे. कारण की आम्ही जर एक एक वोटिंग जर नाही करणार तर होऊ शकते की आमच्या देशाची, आमच्या शहराची सत्ता जी आहे ती चुकीच्या हातात जाऊ शकते. कारण की आम्हाला वाटतं की आमच्या एक वोट केल्याने काय होईल, पण आमचं हे एक वोट हे खूप अमूल्य आहे, त्याचं कसल्याच प्रकारचं आम्ही मोल नाही लावू शकत. त्यासाठी मी समस्त नागरिकांना आणि समस्त तृतीयपंथी बांधवांना पण एक आवाहन करते की त्यांनी कसल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता आपल्या बुद्धींनी, सलगतेने योग्य व्यक्तीस आपलं मतदान करून भारताचे भवितव्य घडवण्यामध्ये एक उत्कृष्ट सहभाग करावा आणि देशाचे कारभार किंवा आपल्या शहराच्या कारभारासाठी आणि विकासासाठी योग्य व्यक्तीस निवडण्यासाठी मदत करावी.